मंडळी, मुख्यमंत्री केल्याची जरा चांगलीच किंमत शिंदेंना मोजावी लागते का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. शिंदेबाबत दिल्लीमध्ये बऱ्याच काही गोष्टी सध्या घडतायत. सूत्रांद्वारे मिळालेली माहिती जर खरी असेल तर शिंदेचे आमदार लवकरच ठाकरेंकडे परततील. नुकताच राजन साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ठाकरे यांच्या शिवसेनेला लागलेली गळती ही आजही कायम आहे. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वाढती जवळीकता ही ठाकरे आणि पवारांमध्ये मोठं अंतर तयार करणार आहे. ठाकरेंचा द-ईंड करण्याचं मिशन पवारांनी कंप्लीट केलं आणि तेव्हा कुठे आता शरद पवार ओपन झालेत अशाही चर्चा सध्या सुरू आहेत. फडणवीसांना किती कळालं आणि किती नाही हे माहिती नाही, पण शिंदेंना आता दिल्लीशी बोलण्याचा डायरेक्ट प्रवेश मिळाला आणि त्यामुळे जे इथे राहून शिंदेंना काही करता येईना ते दिल्लीत जाऊन एकनाथ शिंदे करतात. पण शिंदेंना जे हवंय ते मिळण्यासाठी त्यांना तितकंच मोठं बलिदानही द्यावं लागणार आहे. तर पाहूयात नेमकं मॅटर काय. नमस्कार, मी Shyam Patil आणि तुमचं स्टारकिडामध्ये मनापासून स्वागत. दोन दिवसांपूर्वी दिल्लीत मोठ्या घटना घडल्या. पहिली घटना, शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार करत स्तुतीसुमने उधळणं आणि दुसरी घटना म्हणजे एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेणं. दिसताना सगळं ओके जरी वाटत असलं तरी त्या अडीच वर्षांची किंमत सध्या एकनाथ शिंदे मोजत आहेत. शिंदे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले, त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयांची फेरचौकशी करणं, काही निर्णय स्थगित करणं हे हे फडणवीसांकडून सध्या सुरू आहे. चला काही गोष्टी पाहूयात, म्हणजे हा विषय समजायला आणखी सोपा जाईल. आधी मुख्यमंत्रीपदाला तड दिला आणि नंतर गृहमंत्रीपदही शिंदेंना दिलं नाही. रायगड आणि नाशिक पालकमंत्रीपद परस्पर वाटप केले, शिंदेंना विश्वासात घेतले नाही. शिंदे गटाच्या मंत्र्याचे पी ए ओ एस डीच्या नियुक्त्या रखडल्या. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी प्रशासकीय नेमणूक फडणवीसांकडून करण्यात आली. फडणवीसांकडून शिंदे यांच्या काळातील फ्लॅगशिप योजनांना ब्रेक, आपत्ती व्यवस्थापन समितीतून आधी वगळलं आणि नंतर समावेश, या सगळ्या घटना दोन महिन्यांपासून शिंदेसोबत घडत आहेत. अजित पवारांकडे असलेल्या एकेचाळीस आमदारांच्या जीवावर राज्यातील सरकार सेफ आहे, पण केंद्राचं काय? फडणवीसांना शिंदे सहजासहजी चेकमेट करता येणार नाहीत. अजित पवारांचा एक खासदार दिल्लीत आहे. दिल्लीतील एन डी ए सरकार तो एक खासदार सेफ ठेवू शकत नाही. इथे शिंदेंच्या सात खासदारांची गरज आहे. शिवाय ठाकरे तयार झाले तर ठाकरे, नाहीतर पवारांच्याही पाया पडायची वेळ दिल्लीला येऊ शकते. गेल्या दोन महिन्यांपासून घडत असलेल्या महायुतीतील घडामोडी आणि विरोधकांसोबत जुळवून घेण्याची भाषा ही तुम्ही राज्याच्या राजकीय गणितानुसार पाहिली तर हास्यास्पद वाटतं. भाजपकडे एवढा मोठा बहुमतांचा आकडा आहे, ते कशाला हे करतील असं वाटत असलं तरीसुद्धा जर तुम्ही केंद्रातील एन डी ए सरकारची परिस्थिती जर बघितली तर लक्षात येईल की नितीश कुमार यांनी टेका दिलाय म्हणून सध्याच्या घडीला केंद्रातील सरकार तग धरून आहे. मात्र फार काळ ते तग धरेल असं चित्र नसल्याकारणाने कधी शरद पवार तर कधी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न होतो, नाहीतर मग त्यांचे आमदार खासदार फोडण्याची भाषा होती आणि नाहीतर पुढे ऑपरेशन टायगर, ऑपरेशन कमळ यांसारख्या प्रयोगही केला जातो.
आजच्या स्थितीत देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदेंना चेकमेट करणं गरजेचं आहे. मात्र आता राज्यातील डोर ही एकट्या देवेंद्र फडणवीस यांच्या हातातही नाही आहे. कारण म्हणजे त्या अडीच वर्षांमध्ये एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट दिल्लीतील भाजपच्या हायकमांडसोबत ॲक्सेस मिळवलेला आहे. हा ॲक्सेस असा आहे की वेळप्रसंगी शहा फडणवीसांच्या मताला नाकारतील, मात्र शिंदे यांच्या मताला निवडतील. कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस. हे सांगण्यासाठी आता कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही आहे की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध फार चांगले आहेत, मुळातच ते नाहीत. आर एस एस आणि विशेषतः मोहन भागवत आणि देवेंद्र फडणवीस यांचे तसे चांगले जमते. त्यामुळे दोन हजार एकोणतीसला केंद्रात देवेंद्र फडणवीस यांना प्रोजेक्ट करण्यासाठी मोहन भागवत हे ताकद लावतात. शिवाय राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सुद्धा मोहन भागवत हेच आग्रही असल्याची माहिती होती. मात्र पुढे जाऊन अमित शहा यांच्या रस्त्यातील काटा हे देवेंद्र फडणवीस बनू शकतात आणि त्यामुळे सद्यस्थितीला एकनाथ शिंदे यांची नाराजी ही अमित शहांसाठी महत्त्वाची आहे. दोन दिवसांपूर्वी अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची झालेली भेट, हाती आलेली माहिती म्हणजे एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा फडणवीसांच्या जागी रिप्लेसमेंट हवी असेल तर एकनाथ शिंदेंना आपली शिवसेना ही भाजपमध्ये विलीन करावी लागेल अशी माहिती समोर येते. हा टास्क एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा आहे. मात्र शिंदे यांना भाजपच्या मर्जीनुसार न वागल्यास आपला केजरीवाल होण्याची सुद्धा भीती सतावते. हे करत असताना एकनाथ शिंदे सोबत असलेले किती आमदार हे भाजपसोबत मर्ज होण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत हे सुद्धा तितकंच पाहावं लागणार आहे. नाहीतर हे सर्व आमदार पुन्हा ठाकरेंकडे वापसीचे जोड लावू शकतात. विषय जर आणि तरचा वाटत असला तरीसुद्धा जे बातम्यांमध्ये दिसत नाही तीच खरी बातम्यांमागची परिस्थिती असते. आणि सध्याच्या घडीला दोन महिन्यांपासून एकनाथ शिंदे यांनी मीडियामधून गायब होऊन वारंवार आपली नाराजी बोलून दाखवणं, शरद पवारांसोबत घरोबा वाढवणं हे येत्या काळातील राजकीय गोष्टींच्या नांदी तर नाही ना असा प्रश्नसुद्धा तयार झालेला आहे. दरम्यान यावर अंजली दमानिया यांनी सुद्धा म्हटलंय की पुढच्या दोन महिन्यात महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप घडू शकतो. एकनाथ शिंदे मीडियामधून जरी बाजूला असले तरी राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंनी आपलं वजन आणि दबदबा कायम ठेवला आहे. जे ठाकरेंसोबत घडलंय ते शिंदेंसोबत घडतंय. भाजपला आपण सोडून दुसरी कोणतीही हिंदुत्ववादी पार्टी मोठी होऊ द्यायची नाहीये. एकतर एकतर बरोबरीला घ्यायची किंवा खालीच ठेवायची आणि बरोबरीला यायचं असेल तर भाजपमध्ये विलीन व्हा असा एकच पर्याय उरतो. आज अरविंद केजरीवाल स्टँडिंग मुख्यमंत्री असताना त्यांना अटक झालेली आहे आणि याची भीती इतर राज्यांना सुद्धा वाटत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना भाजपच्या मर्जीशिवाय काही करता येणार नाही. पण मर्जीत राहून आपली मर्जी राखण्यासाठी सुद्धा काही कॉम्प्रोमाइज आणि सॅक्रिफाईस करावे लागतात. त्या अडीच वर्ष मुख्यमंत्री करण्याची किंमत आणि त्यांची भरपाई एकनाथ शिंदे यांना कधीपर्यंत मोजावी लागणार हा नंतरचा विषय जरी असला तरीसुद्धा जर पार्टी मर्ज किंवा विलीन करण्यापर्यंतचा जर विषय येत असेल तर एकनाथ शिंदेसोबत असलेले आमदार आणि खासदार या गोष्टीला किती पद तयार आहेत हे पाहावं लागेल, नाहीतर पुन्हा ठाकरेंकडे दोर लावावे लागतील. या याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.